नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. माझं बी ठरलं बरं का, नवरदेव झालो राव, हळद लागली एकदाची, यायला लागतंय. अर्थात ही पोस्ट पडल्यानंतर सगळीकडे एकच चर्चा झाली, आता झपुक झुपुक सूरज चव्हाण यांच्यानंतर बिग बॉस फेम पाचव्या सीझनचे घनश्याम दरोडे यांचा देखील वाचतंय की काय. अर्थात या सगळ्या गोष्टींची उत्तरं मी जाणून घेणार आहेच, पण त्याबरोबर त्यांच्या पुढे कंसात एक छोटंसं नाव लिहिलं जातं, पण ते नाव छोटं आहे पण त्यातला गहन विचार फार मोठा आहे. छोटा पुढारी. भल्या भल्या मोठ्या पुढाऱ्यांना, कसलेल्या पुढाऱ्यांना आपल्या बोलण्याच्या माध्यमातून आसमान दाखवणारे हे छोटा पुढारी आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. अर्थातच आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या संवादाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आजच्या राजकारण्यांमध्ये जी फोडाफोडी जी चढावड लागली आहे त्यांना ते कसं फोडतायत हे ऐकूयात. नमस्कार घनश्यामजी, आपलं P C M C न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार सर, तुमचं मनपूर्वक आभार मानतो.
अजून अंगाची हळद उतरलेली दिसत नाही आहे म्हणजे.
नाही, अजून लागलीच नाही सर.
अच्छा बाय.
हां.
मला एक असं म्हणायचं की आता अर्थात ती सुरुवात होते एक एंटरटेन म्हणून, कारण की तुम्ही आल्यानंतर अर्थातच जो दुःखी असतो तो सुख काय असतं हे शोधण्याच्या मार्गासाठी पाच दहा मिनिटं का होईना पण तुमच्या व्हिडिओमध्ये येतो आणि त्याला आनंद मिळतो.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा एक मला आवडणारा म्हणजे जो ज्याला आपण पॉईंट म्हणतो तो म्हणजे तुम्ही प्रत्येकाला हसवणं, हसवत राहणं यासाठी प्रयत्न करत असता.
बरोबर
म्हणजे तुमच्या सान्निध्यात आलेली व्यक्ती नाराज होऊन गेली आहे असं तरी मी आत्तापर्यंत पाहिलेलं नाही.
बरोबर.
याच्या मागचा राज काय?
ह्याच्या मागचं राज असं आहे सर, भविष्यात काय होईल, भविष्यात मी कोण असेल आणि माझ्या मागं कोण आहे आणि मी आत्ता काय करतोय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही. एक सर्वसामान्याचा मुलगा हे म्हणून जगतोय आणि उद्याची चिंता मला नाही आणि आज लोक मला काय बोलतायत ह्याची चिंता नाही. आज सगळ्यात जास्त मार्केटमध्ये जर कोण मला बघत असेल तर आमची तरुण पिढी. काही मला ट्रोलिंग करतात, काही करतात, पण मी त्यांना कधी बळी पडत नाही. मी एकच ठरवलं आहे, मी माझ्यासाठी नव्हे तर जनतेसाठी जगतोय आणि जनतेसाठी जगायचं आहे. उद्या लोकं काय म्हणतील हे करायचं नाही, लोकांनी आपल्याला कसं घेतलं पाहिजे ह्याच्यासाठी नव्हे तर लोकांसाठी आपण कसं असलं पाहिजे हे मला बनायचं आहे. आणि त्यामुळं प्रत्येकजण येतो, काही जे जे व्यक्ती माझ्यापाशी आले ना त्यांना कळतं जनून घनश्याम दरोडे कसा आहे. जो असा दिसतो तसा घनश्याम दरोडे नाही. प्रत्यक्षात आपल्या मराठी भाषेत एक फार सुंदर म्हण आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. जे आमच्यापाशी येतात ना त्यांना कळतं की आम्ही कसे
नक्कीच घनश्यामजी, तुम्ही आता एक सुंदर वाक्य म्हणालात, लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करत नाही.
करत नाही.
खरं तर जगातल्या बऱ्याच लोकांची स्वप्न अधुरी राहिली ती याच वाक्याला घाबरून, लोक काय म्हणतील.
हो, हा, चार लोक काय म्हणतील.
नक्कीच, पण तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे धावपळ करता आणि तुमच्याकडे पाहून इतरांची स्वप्न पूर्ण होतात.
बरोबर बरोबर
कुठली माहिती आहे? ट्रोल करणं, टाइमपास करणं, मग बॅलन्स आपला संपवायचा कुणावर, तर चला घनश्याम दरोडेंवर, बरोबर आहे की नाही?
बरोबर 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 बरोबर.
पण तुमचं त्यालाच जोडून एक सुंदर वाक्य आहे, त्यामुळे ते ट्रोलर्स पण गप्प बसतात.
हां,
काय की रस्त्यात, चांगल्या रस्त्यात कोणत्याही परिस्थितीत गतिरोधक असलं पाहिजे आणि चांगल्या माणसांच्या आयुष्यात विरोधक असले पाहिजे,
बरोबर बरोबर. सर, माझ्या आयुष्यात एक नेहमी वाक्य आहे, घनश्याम दरोडे आज चर्चेत आहे ना, ज्या दिवशी हे ट्रोलर्स बंद होतील ना, मला बघायचे, मला कमेंट करायचे, त्या दिवशी लिहून घ्या, घनश्याम दरोडे मार्केटमध्ये नसेल. तुम्ही म्हणता एक छोटा पुढारी लय काळ गाजवला होता, घनश्याम दरोडे प्रसिद्ध होता, त्याची कमेंट पडले की हजारो लाखोंचा पाऊस पडत होता, पण आज घनश्याम दरोडे मार्केटमध्ये नाही. का तुम्हाला सांगतो, आजचं युग आहे, आपल्याची परिस्थिती अशी झाली सर, आता आपल्याला स्वतःला वेळ द्यायला येत नाही. मी खूप भाग्यशाली बनतोय.
जे तुम्हाला वेळ देतात.
हो, मी खूप भाग्यशाली सर, कारण मी सगळ्यापेक्षा एक वेगळा व्यक्ती आहे, वेगळा माणूस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपल्याला मला तुमच्या आयुष्यात काय चाललंय ह्याच्याशी घेणं देणं नाही, मला माझ्या आयुष्यात काय चाललंय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही. मी माझं आयुष्य कसं जगायचं हे बघतोय, पण माझे फॅन फॉलोअर्स त्यांच्या कमेंट असतील काय असतील, घनश्याम दरोडे काय करतोय रोज डेली बघतात.
खरं आहे,
मी याच्यात खूप लकी आहे की माझे आईवडीलसुद्धा मला फॉलो करायचे कमी करत असतील, पण माझे फॅन फॉलोअर्स मला कमी करत नाही. रोज डेली त्यांना जर माझी पोस्ट पडली नाही तर त्यांना करमत नाही. मग आता कसं असतंय, हाताची पाचही बोटं सारखीच नसते, ज्याच्या त्याच्या आईवडिलांचे संस्कार बी असतात, तशी भाषा असते, बोलण्याची वावरण्याची पद्धत. काही आईवडिलांचे संस्कार कमेंट बॉक्समध्ये दिसत असतात, त्या कमेंट बॉक्समध्ये आपण काही करू शकत नाही.
बरोबर.
कसं आहे, कुत्र्याचं शेपूट कितीही सरळ करा ते वाकडे ती वाकडेच असते. पण मी एक करतो, मी एक भाग्यशाली माणूस आहे. दहा निगेटिव्ह कमेंट आले ना, एक पॉझिटिव्ह कमेंट आली ना, त्या पॉझिटिव्ह कमेंटसाठी मी हजार ताकदीने मी कामाला लागतो.
वा वा वा, सुंदर, बरोबर.
मला निगेटिव्ह कमेंटचं घेणं देणं नाही, मला प्लस पॉईंट, आणि ह्या प्लस पॉईंट आहे माझा आज.
नक्कीच घनश्यामजी, आता खरं तर वळूयात आपण त्या कंसातल्या घनश्याम दरोडे यांच्या पुढे जे एक शब्द लागतात, छोटा पुढारी. खरं तर तुम्ही फक्त छोटा पुढारी असं म्हटलं जात आहे, पण तुम्ही भल्या भल्या पुढाऱ्यांना घाम फोडता हे ऐकलंय. त्याचं कारण असं, रोखठोक सडेतोड आणि जे पोटात आहे तेच ओटात आणता आणि तसंच बोलता.
बरोबर.
तुमचे विविध कार्यक्रम वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर देखील आम्ही पाहतो, सगळी जनता तुटून पडते. तुमचा कार्यक्रम जर आधी पाहिला नसेल तर तो पाहण्यासाठी पुन्हा एकदा किती वाजता लागणार आहे, रिटेलिकास्ट कधी होणार आहे ते बघत असतो.
बरोबर.
आता जे राजकारण आहे, जे आता आपण पाहतोय, नगर परिषद, नगरपंचायती आणि आता महापालिका आहेत, सगळीकडे फक्त एकच आहे, सत्याचा मंत्र, फोडाफोडीचं सूत्र हेच वापरलं जात आहे.
हं, हं,
इकडचा तिकडच्या पक्षात, तिकडचा इकडच्या पक्षात, म्हणजे नुसत्या उड्या मारतायत. कशासाठी? तर फक्त सत्तेत जाण्यासाठी.
हं.
आजच्या तरुणाईनं ह्या फोडाफोडीच्या राजकारणातनं नंतर पुढे काय घ्यायचं, आता तो तुमचा सल्ला अत्यंत महत्त्वाचा आहे.
काय म्हणलं सर तुम्ही मला आत्ता? राजकारण. सर मी एवढा शांत बसलोय ना, कारण मलाच कळलं नाही राजकारण म्हणजे काय. पहिले लोकांची व्याख्या कशी होती, राजकारण म्हणजे समाजाचा विकास करणे, जनतेचा विकास करणे, लोकांसाठी नेत्यांनी झगडणे. आजचं राजकारण लोकांसाठी झगडणे नव्हे, लोकांसाठी भांडणे नव्हे, तर आपल्या घरासाठी भांडणे, आपल्या मेवण्यासाठी भांडणे, आपल्या बायकोच्या उमेदवारीसाठी भांडणे, आपल्या पोराला मोठं करण्यासाठी भांडणे, आपल्या कार्यकर्त्याला मोठं करण्यासाठी भांडणे नव्हे, तर आपला कार्यकर्ता आजही टू व्हीलरवर फिरला पाहिजे. राजकारण राहिलंच नाही सर आज. कुठं राजकारण राहिलं नाही. आज राजकारण फक्त म्हणायला राहिलंय. गोरगरिबांच्या नावावर जोगवा वाढायचा आणि गोरगरिबांच्या नावाने राजकारण करायचं. राजकारण आज मला सांगा, तरुण पिढी लोकांचा वोटिंगवरचा विश्वास उडायला लागला. याच्यासारखं या महाराष्ट्रात दुर्दैव माझ्या मते कुठलं नसेल की लोकांनी पैशापुढं, एक पहिली माणसं म्हणायची जुनी म्हणे की पैसानी नाती तुटतात, पैसा फक्त देवाणघेवाण आहे, पण जगण्यासाठी माणसाचा आधार हवा असतो, माणूस हवा असतो. पण आज या राजकारण्यांची व्याख्या आणि राजकारणाची व्याख्या फक्त पैसा झालाय. प्रस्तावित नेत्यांनी सत्य द्यायचं, ते आले की त्यांच्या मुलांनी उमेदवारी करायची. जोपर्यंत त्यांच्या म्हणजे एखाद्या नेत्याची बायको प्रेग्नंट आहे तोपर्यंत कार्यकर्त्यांच्या संभ्रमित असतो, आमचा युवा नेता, आमचा युवा कार्यकर्ता, आणि कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा टाकायच्या, सतरंजा टाकायच्या. आज तरुणांसारखी बिकट परिस्थिती नाही. येणाऱ्या काळात राजकारण राहणार नाही, हे राजकारण फक्त गजकारण होणार आहे. कारण आमच्यासारख्या पिढीचा सुद्धा राजकारणावरचा विश्वास उडायला लागलाय. राजकारण आता राहिलंच काय हो, फोडाफोडीचं राजकारण म्हणजे आज मी तुम्हाला सांगतोय, ह्या माणसाला जर मी म्हणलं निवडून द्या, म्हणजे तोच माणूस पक्षात जातोय, तोच माणूस आज ह्याला शिव्या घालणारा म्हणजे त्याची वा वा करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे, मी अभ्यास केलाय, आपल्या तरुण पोरांचं असं झालंय, बाप मेला तरी चालेल, नेता जगला पाहिजे, त्यामुळे परिस्थिती सुधरत नाही. आता नेत्यांना बोललं ना, मिरच्या नेत्याला लागत नाही, ज्याच्या घरात खायला काही नसतं का त्या कार्यकर्ता मोर्चा काढायला. आमच्या साहेबाला काय म्हणलं का, अरे साहेब कधी तुझ्याकडे आलाय का? फक्त इलेक्शनला पाच वेळा म्हणलाय, साहेब लक्ष राहून द्या, लक्ष राहून द्या, ह्याच्यावर तू अरे नेता निवडून द्यावा, पण कसा सुशक्तित असावा, शिकलेला असावा, त्यांनी कामं केलेली असावात, हा विकासासाठी त्यांचं काहीतरी प्राधान्य असावा, सत्तेसाठी नव्हे तर विकासासाठी काम करणार हवा. झेंडा बदलला, नेता बदलला, मग राजकारणात तत्व काय?
पहिले राजकारण्यांच्या विचारात खूप डिफरन्स होता. पहिल्या राजकारण्यांचे विचार असे होते, तत्वाला किंमत होती, पक्षाला किंमत होती, निष्ठेला किंमत होती. आता निष्ठा नाही, आता निष्ठा निष्ठे आहे. आणि त्यामुळं राजकारणाचा चिखल झालाय. येणारी पिढी राजकारणात उतरणार नाही, पण सांगतोय राजकारण्यांना सुद्धा मार्केटमध्ये काहीच किंमत राहणार नाही.
नक्कीच, ह्यालाच ह्यालाच तुमचं म्हणजे खरं म्हणजे टाळ्या इथेच पडतात जी तुमची रोखटोक भूमिका असते.
हा.
तुम्ही पहिलाच मला जो मी प्रश्न विचारल्यानंतर एक तुम्ही म्हणालात की काय राजकारण म्हणालात आणि तेव्हा तुम्हाला म्हणायचं होतं की गजकारण. मला आठवत आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा शब्द वापरला होता गजकारण म्हणून.
हं. हो.
सो ती परिस्थिती आत्ता ज्या राजकारणाची झालेली आहे त्याच्यावर जे तुम्ही रोखटोक भाष्य करता आणि तरुणाईनं आत्ता खरंच नेमकं कोणत्या प्रवाहामध्ये सामील व्हायला पाहिजे याची दिशा पण तुम्ही देता. आता मला एक तुम्हाला असं विचारायचं, तुम्ही अनेक प्रस्थापितांच्या सोबत देखील कार्यक्रम केलेले आहेत किंवा त्यांच्यासोबत वेगवेगळे शोज केलेले आहेत, काही अल्बम्स असतील, गाणी असतील.
हं.
भविष्यात जर तुम्हालाच खऱ्या अर्थानं पुढारी व्हायची सर संधी मिळालीच आणि जायची संधी मिळाली सभागृहामध्ये, कधी विधान भवनात असेल काही आणखी भविष्यात पुढे, तर नेमकं मग काय करेल त्यावेळी तुम्ही काय असाल, त्यावेळी काय आदर्श समोर मांडाल?
नक्कीच सर, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, कसं असतंय, जिथे दात आहेत तिथे चणे नसत आहेत आणि जिथे चणे आहेत तिथे दात नसत आहेत. ही झाली खाण्याची गोष्ट. पण राजकारणात खाण्याला खूप महत्त्वाची किंमत आहे, खाण्याशिवाय राजकारण नाही. पण राजकारणाच्या पडेल बाहेर येऊया. एकतर मी सभागृहात कधी जाणारच नाही, कारण माझी जर इच्छा असली तरी मी सभागृहात जाऊ शकत नाही.
हां,
आता तुम्ही म्हणतात का नाही जाणार, कारण अनेक अनेक नेते गेलेले आहेत. एक मिनटं, मी कुठं दुबळा पडतो, माझ्याकडे पैसा नाही, त्यामुळं मी सभागृहात जाऊ शकत नाही. जर माझ्याकडे पैसा नसेल, पहिली लोकं शब्दाला किंमत देत होती, शब्द दिला भाऊ आम्ही तुम्हाला या बारेने साथ देऊ, पण आजची लोकं साथ नाही, आजची लोकं नोट घेतात, नोट आहे तर ओट आहे, ही म्हण आज शंभर टक्के लागू होते. आमच्यासारख्या शेतकरी पोरांना सभागृह नाही, कारण आमच्यासारखे पोरं निवडून येऊ शकत नाहीत, कारण पैशाशिवाय काम आहे. जरी आम्हाला शेतकऱ्यांसाठी लढायची इच्छा आहे तरी आम्ही आमच्या पद्धतीने लढणार. आम्ही सभागृहात जाऊन हां हां
कोणाची ऑफर वगैरे कधी आली होती का? कोणाची ऑफर वगैरे कधी आली होती कुठल्या पक्षात?
ऑफर भरपूर आहे सर, ऑफर भरपूर आहेत, पण त्या ऑफरवरती माझा विश्वास नाही. कारण कसं आहे, घनश्याम दरोडे असा माणूस आहे सर, आज सांगतोय तुम्हाला स्पष्टपणे की जर मला एखाद्या पक्षाचं जर काम खटकलं तर मी त्याच्या विरोधात सुद्धा बोलू शकतोय, मला त्या पक्षाचं काम नाही खटकलं तर मी ते पक्षाचं सुद्धा बोलू शकतोय. घनश्याम दरोडे कुणालाही मॅनेज होणारा माणूस नाही की कुणी म्हणावं आमचं काम घेतलंय ना आमच्याकडून करतोय.
थोडक्यात घनश्याम दरोड्यांवर कोणी दरोडा घालू शकत नाही.
हां, घनश्याम दरोडे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
विचारांनी दरोडा घालू शकत नाही घनश्याम दरोडेवर आणि प्रॉपर्टीवरही दरोडा घालू शकत नाही, कारण प्रॉपर्टीच नाही.
आणि घातला तरी काय मिळणारच नाही.
हां, आणि मी एक काही नेत्याचा पोरगा नाही.
बरं,
हां, माझ्यावरती कोणाचा वरद हस्ती नाही की हा नेत्याचा मुलगा आहे, माझ्या घरात कोणी राजकारणी होतं कोण नाही, असं काही नाही. मी स्वतः आलोय, मी स्वतः लढायला तयार आहे. हां, माझ्या मागे एक हात आहे, तो आज मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत मी कधीच नाही सांगितला. माझ्या मागं सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांचा जगाणाऱ्या माईबापाचा हात आहे आणि तो हात कोणी काढू शकत नाही. आणि तुम्ही जर म्हणलात नशिबाने नेत्यांनी यांनी तर संधी दिलेलीच, पण मी कधी ऑफर मागितली नाही आणि घेतली नाही आणि मला घ्यायची नाही. मला पक्षासाठी नेत्यासाठी काम नाही करायचं, तर मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि मला शेतकऱ्यांसाठी तरुणांसाठी जगडायचं आहे. मी जर कधी सभागृहात गेलो ना, एकच सांगतोय, मी जर कधी सभागृहात गेलो ना, घनश्याम दरोडे नुसतं बोलत नाही तर करून दाखवेल. त्या दिवशी इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. बस.
धन्यवाद घनश्यामजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, खूप छान वाटलं. अगदी रोखठोक आणि परखड या मुद्द्यांवर तुम्ही भाष्य केलं. खरं तर त्यांच्याकडून एक शिकण्यासारखं आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी आम्ही आत्तापर्यंत आत्तापर्यंत त्यांच्या मुलाखती किंवा त्यांनी केलेले एंटरटेन पाहत आलो, त्यात मला तर एक गोष्ट शिकायला मिळाली. तुमची वय, उंची या गोष्टी अजिबात फरक पडत नाही. या गोष्टींनी त्या किती आहेत फरक पडतो तर तुमच्याकडे असलेल्या विचाराचारांचा.
बरोबर, क्या बात.
आणि तो विचार आणि आचार दोन्ही हातात हात घालून जर चालत असतील तर कदाचित भविष्यात, आज त्यांना छोटा पुढारी म्हटलं जात आहे, कदाचित भविष्यात याच पुढाऱ्यांसाठी तुम्ही आम्ही मतदानासाठी रांगा लावल्याशिवाय राहणार नाही. पाहत राहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.